चंदूर गावचे ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त ग्रामपंचायत यात्रा कमिटी, राधाकृष्ण तालीम मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने kolhapur जिल्ह्यामध्ये प्रथमच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचं जंगी मैदान रविवारी 28 जानेवारी 2024ला होणार आहे. या प्रेक्षणीय लढतीमध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध विक्रांत कुमार हरियाणा, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध छोटा जसा पंजाब, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान बरकत पंजाब, उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे विरुद्ध शांतीकुमार अमृतसर, तसेच मनोरंजक व आकर्षक कुस्तींसाठी प्रसिद्ध नेपाळचा पैलवान देवा थापा विरुद्ध समशेर हिमाचल प्रदेश, kolhapur केसरी कालीचरण विरुद्ध रिजा पैलवान इराण या कुस्त्या होणार आहेत. देश विदेशासह भारतातील नामांकित मल्ल्यांची निवड या कुस्ती रणसंग्रामामध्ये करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महिला कुस्तीमध्ये देखील महिला पैलवान मैदानात उतरणार आहेत. आंतरराष्ट्रीय व देशातील हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश इत्यादी राज्यातील मल्लांचं जंगी महासंग्राम होणार आहे. या स्पर्धांकडे कुस्ती शौकीनांचं लक्ष लागून राहिलंय. यात्रा कमिटीच्या वतीनं कुस्ती मैदानाची युद्ध पातळीवर जय्यत तयारी सुरू आहे. परिसरातील कुस्ती शौकीनांमध्ये महाराष्ट्रामध्ये वारणेनंतर प्रथमच एवढ्या मोठ्या आंतरराष्ट्रीय कुस्त्यांची दंगल पाहायला मिळणार आहे, याची चर्चा सगळीकडे रंगली आहे. सर्व गटातील अंतिम सामन्यांच्या सर्व कुस्त्या रविवारी 28 जानेवारी रोजी खेळवण्यात येणार आहेत.